हस्ते मूर्तीस मी अभिवादन करते आणि तुम्हा सर्व भाऊ बहिणींना एकच विनंती करते की आपला समाज जोपर्यंत एकत्र येत नाही आणि एक संघटना होत नाही, तोपर्यंत आपली एकी कोणालाही कळणार नाही. कारण आज आपण हर एक गोष्टीसाठी प्रत्येकापुढे हात पसरून चाललोत. आपल्याला म्हणतात, आज तुमच्यासाठी ही रेष नाही, तुम्ही जाऊन आणा इथून, ती रेष नाही, तिथून जाऊन आणा. पण जेव्हा आपण एक संघटना हो, आज आम्ही इथं आलो मुद्दाम की ह्या भावांना आमचा पाठिंबा देण्यासाठी, कारण आम्ही परभणी जिल्ह्यातून आलो. कारण आम्हाला एक तळमळ आहे की आपल्या समाजासाठी काहीतरी व्हावं. आज आपले अनेक युवक कितीतरी रस्त्यावर हिंडतात, लोकांच्या चाकऱ्या करत फिरत आहेत, केवळ कशामध्ये साठी? आपल्या फक्त कॉस्टसाठी. आणि कॉस्ट जरी आपल्याला दिली तरी त्याची हे व्हॅलिटी झाली नाही यासाठी आपल्याला सतावलं जातं. जे भाऊ आज अमर उपोषणासाठी बसलेले आहेत, त्या भावांना आपण सत्कर्म पाठिंबा देऊन आपलं काम आपण सक्सेस करून घ्यावं. जर त्यांनी ते काम नाही घेतलं सरकारने हातावर, तर आपल्याला जे काही सांगतील आपल्या वतीचे, आपल्याला जे आज अमर उपोषणाला राहिलेले आहेत, जे काही ते पुढचा मार्ग धरतील, त्यांना आपल्याला काय करायचंय? पाठिंबा द्यायचा आहे. कारण की जोपर्यंत आपण त्यांच्या सोबत राहू नये, जोपर्यंत आपण त्यांच्या विश्वास ठेवू नये, तोपर्यंत आपल्यासाठी कुठलीही गोष्ट होणार नाही. कारण आपल्याला एकमेव राहायचंय आणि जेव्हा आपण एकमेव हो, तेव्हा बघा, एका घरामध्ये, एका कुटुंबामध्ये एकता असते तेव्हा कुटुंब खूप आनंदात असतं. तसं आपल्या समाजामध्ये जेव्हा एकता होते तेव्हा कुठलीही ताकद आपल्याला रोखू शकत नाही, कारण ताकद खूप महत्वाची आहे. कारण आपण आजपर्यंत लोकांची चाकरी केली, पण आता हो का आपली जीवन गेलंय, पण आपल्या लेकराची पिढी यायची आहे. आपल्या लेकरासाठी तरी आपण काही केलं पाहिजे. आपल्या लेकरासाठी, त्यांच्या भविष्यासाठी तरी आपण आज पाया बांधला पाहिजे. जर आपण पाया मजबूत केला तर आपल्या लेकराला असं येऊन रस्त्यावर बसायची वेळ येणार नाही. कारण आज जर मजबूत राहिलो आपण तर आपले लेकरं आज कोणत्या कोणत्या पदावर जाऊन बसतील. कारण आपल्याला कशामुळं, आपला समाज जास्त शिकलेला नसल्यामुळं आज आपल्याला हे लोक टोंचर करीत आहेत, आपल्याला नेहमी कशा ना कशाचे अडथळे घालत आहेत. पण मी या सगळ्या भावांना बहिणींना विनंती करते, जेव्हा आम्ही इथं आलो 300 किलोमीटर पासून, पण मी जेव्हा इथं बघायले तर एकही बहीण उपस्थिती नाही आणि संख्याही खूप कमी आहे. तसं करू नका. या सोलापूर जिल्ह्यामध्ये जे भाऊ आज अमर उपोषणाला उपस्थित आहेत त्या भावांना तुम्ही पाठिंबा द्या. तुमचे रोजचे काम बाजूला टाका, पण जे काय आज त्यांनी मनावर घेतलंय त्या गोष्टीसाठी तुम्ही पाठिंबा द्या, एवढी विनंती करते आणि माझे दोन शब्द बोलून मी संपवते. जय वाल्मिकी, जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद ताई.